येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती आहेत, त्याच्यामध्ये आपलं काय?
तेव्हा आलेला नव्हता.
कोणाकडून आलेलं नव्हता?
अनगर अनगर गटात.
अनगर पाटील.
मग आमचं असं विचार ठरला होता की जर समजा अनगरवरून आपल्याला फोन आले तर आपण दोन्हीकडेही जायचं. दादांनी बोलवलं दादांकडे जायचं आणि अनगर गटानेही बोलवलं तर तिकडेही जायचं, कारण आम्हाला दोघंही सारखेच होते. माझ्या मते आपणच माझा एक व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे तुम्ही सर्व सर्व वैयक्तिक मी दादांशी बोललो की का नाही आपण दोन्ही ग्रुप एकत्र करून सभापती उपसभापती करूया. त्या त्या संदर्भात मी मालकांशी भेटायलाही गेलो होतो आणि हे प्रस्तावही मांडला होता.
प्रामाणिक व्यवहारी व्यक्तीला ते जमणारही नाही, म्हणून पूर्वीपासून लोक म्हणतात शहाण्याने राजकारणात जाऊ नये. जर येणाऱ्या काळात जर विजयराज दादा किंवा अनगरकर हे एकत्र येण्याला आपणाला आवडेल? खरं तर आपण एक वाक्य नेहमी बोलतोय किंवा ऐकतोय, ते म्हणजे शहाण्याने राजकारणात पडू नये. कारण राजकारण हा एक स्वभाव गुणधर्म आहे आणि तो ज्या व्यक्तीकडे असतोय त्याने राजकारण जरूर करावं. कारण राजकारणात माणसाचं हृदय मन हे दगडासारखं बनवावं लागतं. राजकारणामध्ये व्यक्ती प्रथमतः आपल्या फायद्याचं आणि सोयीचं पाहत असतोय, मग नंतर समाजाचं किंवा जनहिताचं. त्यासाठी खांदा दुसऱ्याच्या बंदूक तिसऱ्यावरती हातात दिलं जातं. राजकारण म्हणजे स्वतःच्या फायद्याचा निर्णय घेणे, भले आपला दाता उघडा पडला, एकटा राहिला तरी पर्वा नाही, अशी वागणं आणि ते सर्वांना जमत असं नाही. शहाण्या सरळ मार्गे प्रामाणिक व्यवहारी व्यक्तीला ते जमणारही नाही, म्हणून पूर्वीपासून लोक म्हणतात शहाण्याने राजकारणात जाऊ नये आणि गेलं तर त्याचं पडसाद स्वतःवर उमटवून घेऊ नये. आणि त्यासाठी इतकं स्वच्छ मन राहावं लागतं की मी असा उल्लेख याचा वारंवार का करतोय, याचं कारण असं की मोहोळ तालुक्यातील आष्टी गणातील पंचायत समिती सदस्य स्त्री व आष्टी गावचे विद्यमान सरपंच डॉक्टर अमित व्यवहारे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं राजकारणाबद्दल त्यांच्याशी की इचकूत देखील आपण साधणार आहोत. तरुणाने राजकारणात पडावं की नको यांचं देखील आपण मत जाणून घेणारच आहोत. त्यासाठी आता माझ्यासोबत डॉक्टर अमित व्यवहारे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब, मला पहिला प्रश्न विचारायचा आहे की तरुणाने राजकारण करायचं की नाही?
नाही, करावं की राजकारण, का नाही करावं, पण ते चांगल्या पद्धतीचं असावं, निष्पक्ष असावं, जनतेच्या हिताचं असावं.
आपण राजकारणात आपण राजकारणात कशा पद्धतीने आपण आलात?
मी आलो ॲक्च्युली जनतेची सेवा करतच, समाजसेवा करायची आवड होती मला आणि गावामध्ये छोटी मोठी समाजसेवा चालू असताना माझ्या गावातली माझे मार्गदर्शक जे महादेवांना आहेत, चेअरमन बापू आहेत, भजनदास काका आहेत आणि माझे आधारस्तंभ विजयराव दादा यांना माझ्या कामाची पद्धत आवडली आणि त्यांनी मला राजकारणात येण्याचा आग्रह केला.
खरं तर आपला राजकारणामध्ये तसं काय आपलं काय घरातून कुठलं पार्श्वभूमी आहे राजकारणाशी काय निगडीत?
नाही, माझे आता मी सांगितलेले माझे मार्गदर्शक एवढेच राजकारणातले, ते मी ते म्हणजे माझे चुलते एक प्रकारे असं म्हणू शकतात ते.
हां, घरातून असं कोणी नाही आपलं.
घरातून कोणी नाही.
तसं पाहिलं तर आपण पहिल्यांदाच आष्टी पंचायत समितीमधून पहिल्यांदाच आपण
मॅडम पंचायत समिती.
मॅडम जिंकून पहिल्यांदाच कसं पाहिलं त्यावेळेस, त्यानंतर परत अजून तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये लक्ष दिलं, पहिल्याच टर्ममध्ये आपण सरपंच झालात.
होय, कारण काय झालं, काम पंचायत समितीमार्फत माननीय विजयराजदादांच्या मार्फत मी गावामध्ये सुरुवातीला रस्ते असतील, त्याच्यानंतर समाज मंदिर असतील, अशा खडीकरण करणे असेल, मुर्मीकरण करणे असेल, लोकांच्या प्रश्न अडीअडचणी जे म्हणजे वैयक्तिक जे प्रश्न होते ते दादांच्या मार्फत सोडवण्याचा मी प्रयत्न केला पंचायत समितीमार्फत. मॅडम माझ्या मिसेस त्यांच्यामार्फत आम्ही म्हणजे आम्ही दोघांनीच म्हणा सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यातून लोकांमध्ये आमची लोकप्रियता वाढत गेली.
खरं तर आता आपण आष्टी ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आहात. नेमकं विद्यमान सरपंच असल्यानंतर ग्रामपंचायत तुम्ही आज झालेला आहेत, त्यामध्ये गावामध्ये विकासामध्ये कोणकोणती कामे आता प्रथमतः आपण अवलंबली आहेत?
माझ्या मते आपणच माझा एक व्हिडिओ केलेला आहे, त्यामार्फत तुम्ही सर्व उल्लेख केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही वाटलंच तर टॅग लावून करून दाखवावं त्या ह्या यूट्यूब, त्याच्यात दिसतील माझी कामं सगळे. बऱ्यापैकी सर्व गावातली सर्व कामं झालेली आहेत. 80% अंतर्गत गटारे झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे, प्लेअर बॉक्स केलेलं आहे, समाज मंदिरं बांधण्यात आलेले आहेत, खडीकरण असतील, मुर्मीकरण असतील, त्याच्यानंतर स्मशानभूमी दुरुस्ती असतील, असे सर्व स्तरावर गावामध्ये कामं झालेली आहेत.
खरं तर आता आपण उल्लेख केला की अशा या अगोदरही गावात अशी कुठे कामे झाली होती?
हा, मागे कामं होत होते, पण ह्या पंचवार्षिकमध्ये थोडं जास्त प्रमाणात कामं झालेली आहेत.
येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती आहेत, त्याच्यामध्ये आपलं काय मत?
आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगितलं, मला म्हणजे सोशल वर्क करायची आवड भरपूर आहे आणि मी ती करत राहीनही. आता राहतो तो प्रश्न राजकारणाचा, तर मग वेळोवेळी आत्तापर्यंत मॅडम पंचायत समिती सदस्य असतील किंवा मी आता सरपंच असेल, हे स्वतःहून कधी उभाच राहिलो नाही. मला माझ्या मार्गदर्शकांनी आग्रह केला, माझे भाऊभावके असतील, मित्रमंडळी असतील, गावातले चाहते वर्ग असतील, ज्यांना वाटते की मी राजकारणात काहीतरी करावं, त्यांच्या प्रेमापोटी मी करतोय आतापर्यंत.
खरं तर आता पंचायत समिती की जिल्हा परिषद?
नाही, असं काही नाही आहे. जे दादा ठरवतील ते असेल. माझी स्वतःची वैयक्तिक काही इच्छा नाही आहे, कारण डॉक्टरकीचा पेशा असल्याने इथं लोड भरपूर असतो मला, आणि तो बघत बघत पाहता पाहता तसं सरपंचकी खूप जड असते, पण ती मी व्यवस्थित निभावली. गावाला चांगले चांगले पुरस्कार मिळवून दिले, अभिमान आहे. कोरोनासारखं मोठं कार्यही माझ्याकडून चांगलं घडलं.
बघूया, माहीत नाही, माझा काय प्लॅन नाही आहे तसा. पंचायत समिती दादा म्हणतील तसं.
खरं तर आपले राजकीय गुरु आता आपण आपल्या बोलण्यानुसार आलं की विजयराज डोंगरे आहेत. काय त्यांचा अनुभव कसा वाटला आपल्याला एकंदरीत त्यांच्या हे सोबतीने तुम्ही आपण काम करत आहात?
दादांचं कार्य खूप चांगलं आहे. त्यांना सलग दोनदा सभापतीपद मिळालं. त्यांनी त्यांच्यामार्फत भरपूर गावामध्ये निधी उपलब्ध केला. तसंच आष्टी गटातही भरपूर निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मोहोळ तालुक्यातही निधी त्यांनी बऱ्यापैकी दिलेला आहे. दादांचं कार्य चांगलं आहे आणि मला असं वाटतं की दादा येत्या काळात ही मोठ्या पदावर जाऊ शकतात.
जिल्हा परिषद लढवू इच्छिणार तुम्ही?
हो, दादा जिल्हा परिषद गटामध्ये ते स्वतः उभा असतील आणि पंचायतीला त्यांची इच्छा आहे की मी उभा राहावे, अजून तो विचार चालू आहे.
आहे, पण आपला निर्णय असेल?
माझा निर्णय अजून बघू, अजून माझं माहीत नाही. <laughs>
<laughs> आता आपण विजयराज यांच्या सोबत आहात. येणाऱ्या काळात जर राजन पाटील यांच्याशी संलग्न आपण करणार आहात असं काय म्हणजे त्यांच्याशी संलग्न साधण्याचा प्रयत्न किंवा त्यांच्याकडून केला जातोय की आपण जाणार आहात असं वाटतंय?
नाही, हा सर्वस्वी निर्णय माझा नसणार आहे, तो दादांच्या मार्फतच असणार आहे.
हं,
खरं तर राजकारणामध्ये मी यायच्या अगोदर म्हणजे मी सुरुवात केली ते डायरेक्ट दादांच्या मार्फतच सुरुवात झाली.
हं,
पण तसं पाहता सुरुवातीला ते दोघंही एकत्र होते, म्हणजे शेटफळ गट आणि अनगर गट हे एकत्रच होते.
हां, हं,
आणि माझे जे मार्गदर्शक आहेत महादेवांना असतील, चेअरमन बाप्पा असतील, भजनदास काका असतील, हे तिघेही त्या दोघांच्याही शब्दाला मान देऊन चालणार होते राजकारणात.
हं,
ह्या दोघांमध्ये जो मतभेद झाला त्याच्यामध्ये खूप सारी गोष्टी घडल्या.
हं,
जसे की दादांनी काही मीटिंग अरेंज केल्या त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी आणि अनगरकरांनीही काही मीटिंग्स अरेंज केल्या त्यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेत होते की जेणेकरून आता ही गटबांधणी चालू होती त्यांची.
हं,
अशात दादांकडून बरेचसे फोन येत होते आम्हाला की या मीटिंगला येत जावा, बसत जावा. तसं अनगरवरून आष्टी गावातही काही फोन येत होते की या मीटिंगला वगैरे.
हं.
पण वैयक्तिक असं मला आणि माझ्या काकांना असा एकही फोन तेव्हा आलेला नव्हता.
कोणाकडून आलेला नव्हता?
अनगर गटातून.
अनगरकर पाटील यांच्याकडून.
मग आमचं असं विचार ठरला होता की जर समजा अनगरवरून आपल्याला फोन आले तर आपण दोन्हीकडेही जायचं.
हां, हं,
दादांनी बोलवलं दादांकडे जायचं आणि अनगर गटानेही बोलवलं तर तिकडेही जायचं, कारण आम्हाला दोघंही सारखेच होते.
हां, हां,
आमचं वैयक्तिक असं कुणाचाही दुजाभाव नव्हता आणि नसेलही अजून का भविष्यातही कधी नसणार आहे. पण जर समजा तो फोन तेव्हा आला असता तर आमचं असं ठरलं होतं की आपण राजकारणामध्ये तटस्थ भूमिका घ्यायची, म्हणजे कदाचित मी राजकारणात आलोही नसतो.
हां. अच्छा. जर येणाऱ्या काळात जर विजयराज दादा किंवा अनगरकर हे एकत्र येण्याला आपणाला आवडेल?
हां, नक्कीच, काही विशेष नाही, कारण आम्हाला काहीही चालेल. आता कारण त्या टायमाला दादांनीच आम्हाला सर्वस्वी केलं.
हां.
दादा वेळोवेळी बोलवायचे आणि दादांच्या करंगळीला धरूनच मी राजकारणात आलो. त्यामुळे दादा निर्णय घेतील ते योग्यच आहे आणि अतिउत्तम राहतील, कारण आम्हाला त्यांच्याविषयी काही नाही आहे तसं काय.
आपण याबाबत कुठे प्रयत्न करणार आहात का?
नाही, मध्ये एकदा मी दादांना सांगून केलाही होता. मॅडम पंचायत समिती सदस्य होत्या त्या काळामध्ये. जेव्हा आमचा एक सदस्य सभापती उपसभापती घडल्यानंतर दुसरी जी टर्म होती 2.5 वर्षाची, त्यावेळेस वैयक्तिक मी दादांशी बोललो की का नाही आपण दोन्ही ग्रुप एकत्र करून सभापती उपसभापती करूया. त्या त्या संदर्भात मी मालकांशी भेटायलाही गेलो होतो आणि हे प्रस्तावही मांडला होता.
येणाऱ्या काळात दादांशी काय चर्चा करणार आहात की बोलणार आहात की बाबा तालुक्यात दोन गट नको, एकच गट केला तर? कारण का समविचारी आघाडी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आता देखील फूट पडले गेले. काय वाटतं एकंदरीत पाहता?
नाही, मला माझ्या म्हणण्यापेक्षा माझ्या मतेच दोन्ही गटाच्या लोकांना वाटतच असणार आहे कुठेतरी की हे दोन गट एकत्र यावे. शेवटी ते सर्वस्वी त्या दोघांचा निर्णय असेल.
मग ज्यावेळेस त्यावेळेसचा कार्यकाळ कसा होता? म्हणजे दोन्ही अनगरकर पाटील आणि शेटफळ एकत्र होतील त्यावेळेस कसा होता एक कार्यकाळ? म्हणजे एकंदरीत पाहता विकासाच्या बाबतीत देखील.
खूप मला विकासाच्या बाबतीतही चांगला होईल, कारण मागं तसं व्यवस्थितच चाललं होतं, दोन्ही गट एकत्र होते आणि सर्वस्वी एका साईडलाच असायचं आणि सगळ्यांना सोपं जात होतं. आता गावोगावी दोन दोन ग्रुप आहेत आणि त्यांच्यामध्ये मतभेद होतात, तेही तेवढे आहे आणि वरच्या लेवलही तेढ आहे, मग ते कुठंतरी.
आता देखील चर्चा चालू आहे किंवा होईल असे देखील काही कानावर येत आहे, काय वाटतं एकंदरीत?
हा, असं काहीतरी कानावर आलं होतं माझ्या, पण मी दादांची काही स्पष्टता केली नाही याच्या बाबतीत, बोलणं नाही आहे काय.
पाहूया आता येणाऱ्या काळात राजन पाटील गट असेल आणि विजयराज डोंगरे यांचा गट असेल, ते दोन्ही गट एकत्र पाहायला हे तालुक्यासह जे जे आतुरले, त्यांचे डोळे आतुरलेले आहेत. ते एक होतील की नाही ते पाहू, पण यांच्या मते एक होणं तेवढंच गरजेचं असलं देखील डॉक्टर अमितव्यवहारे यांनी सांगितलं गेलं आहे. कॅमेरा नक्षेसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, आष्टी, मोहोळ.